नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत आणखी एक सूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये आपण बघू शकतो, सूचना क्रमांक 3 जुलै 2025 आणि सूचना जी संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेलीची तारीख आहे 9 ऑगस्ट 2025. सूचना अशी आहे की विद्यापीठाने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम B.Ed सेवा अंतर्गत B.Ed विशेष या शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमासाठी जुलै 2025 या सत्रांकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची मुदत खालीलप्रमाणे वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदतीमध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे आपण आता विनाविलंब शुल्क जे ऑनलाईन फॉर्म आहे ते ऑनलाईन फॉर्म 31 ऑगस्ट 2025पर्यंत भरू शकतो. म्हणजे जवळपास आणखी 20 दिवसांनी ही जी मुदतवाढ आहे ती मुदतवाढ करण्यात आली आहे आणि त्याबाबतची सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश अजून घेतला नसेल त्यांनी 31 ऑगस्टपूर्वी आपला प्रवेश घ्यावा. यासाठी आपण BA, MA म्हणजे BA first year, second year, third year, MA first year, second year, BCom जे सर्व अभ्यासक्रम आहेत हे वर दिलेले तीन वगळून, म्हणजे कृषी शिक्षणक्रम, B.Ed हे अभ्यासक्रम वगळून इतर सर्व अभ्यासक्रमांसाठी आपल्याला ती 31 ऑगस्ट 2025पर्यंत विनाविलंब शुल्कासह प्रवेश घेता येणार आहे. तर आपण विद्यापीठाचे जे संकेतस्थळ आहे ycmou.digitaluniversity.ac यावरती जाऊन आपल्या प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी आणि त्यानंतर आपण जे स्टडी सेंटर निवडलेलं असेल त्या ठिकाणी जाऊन आपली प्रवेशाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण 31 ऑगस्ट 2025पर्यंत विनाविलंब शुल्कासह आपला प्रवेश अर्ज सादर करू शकता. धन्यवाद.